अकेले ही निकले थे हम, लोग जुटते गए और ये कारवां बनता चला गया. और ये कारवां बनाना बनाने वाले हैं वितेश जी खांडेकर. पुरानी पेंशन के लिए पूरे हिंदुस्तान में पूरे हिंदुस्तान में एक मिसाल जिन्होंने बनाई, पूरा तकरीबन सत्रह लाख कर्मचारी को जिन्होंने संगठित किया, वो वितेश जी और गोविंद जी, इनके नेतृत्व में ये महाराष्ट्र राज्य पुरानी पेंशन संगठन काम कर रही है. और इसका हमें सार्थ अभिमान है. या सर्वांच्या या वाटचालीच्या आपण सर्व भव्य दिव्य असे साक्षीदार आहोत. म्हणून आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ठरवलं की जो रथ वितेशजी खांडेकरांनी आपल्याकडे दिला आहे, जी जबाबदारी आपल्याकडे दिली आहे, तिला आपण नेटाने पुढे नेऊ. आणि आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना नाशिक जिल्ह्यातील सर्वात एक नंबरची संघटना आहे. सर्वात प्रभावी आणि सर्वात ताकदशील संघटना जर कोणती असेल तर ती महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आहे. गेल्या एक वर्षापूर्वी जिल्हाध्यक्ष पदाचा भार माझ्यावर आला. माझे सहकारी सचिन प्रमोदजी क्षीरसागर, खूप मोठे आव्हान होते आमच्याकडे. राज्याचे नेते ज्यांना आपण म्हणतो, राज्याच्या शिक्षकांच्या दोन प्रमुख संघटनांचे राज्याध्यक्ष नाशिकमध्ये असताना जुनी पेन्शन संघटना कशी काम करेल, पण ती कसं काम करेल हे आम्ही राज्याला दाखवून दिलं. अवघ्या दहा महिन्याच्या कालावधी आम्ही लोकांच्या समस्या सोडवल्या. आमचं टार्गेट एकच, कुठल्याही मोठ्या नेत्याला विचार नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याची समस्या काय ती पहिले जाणून घ्यायची आणि त्याच्यासाठी एक कार्यकर्ता जरी असेल आमचा, मी पृथ्वी राठोड सरांना विचार, आम्ही सांगत नाही आमचं काय काम आहे. एक कार्यकर्ता जरी अन्याय झाला तरी आम्ही त्या दुसऱ्या मिनिटाला पळत जळगाव जातो. आणि म्हणून पुन्हा एकदा संघटनेवर या निमित्ताने विश्वास निर्माण झाला.